Salman Khan, बॉलिवूडचा भाईजान, एकोणसाठाव्या वर्षी सुद्धा जिममध्ये तीन तीन तास व्यायाम करणारा बॉलिवूडचा मॅचोमॅन, तरुणांचा स्टाईल आयकॉन, बॉलिवूडचा दबंग सुपरस्टार. साठीला आलेला असला तरी त्याचं फॅन फॉलोईंग मात्र कमी होत नाही. पण बाहेरून बघताना फिट असणारा सलमान एक नव्हे तर तीन गंभीर आजारांनी त्रस्त आहे. स्वतः सलमाननंच एका कार्यक्रमात आपल्या आजारांबद्दल माहिती दिली आहे.
पसलियां टूट गई, ट्राइजेमिनल था न्यूराल्जिया, उसके बावजूद काम कर रहे हैं। एन्यूरिज्म है ब्रेन में, उसके बावजूद काम कर रहे हैं। एवी मैलफॉर्मेशन है, उसके बावजूद चल रहे हैं। एक्शन, यहाँ से कूदना, वहां पर गिरना, चलने को नहीं हो रहा, डांस कर रहे हैं, और ये सब चल रहा है ये सब।
बॉलिवूडचं भाईजान असणाऱ्या सलमान खानचे तीनही आजार मेंदूशी संबंधित आहेत. या गंभीर आजारांमुळेच आपल्याला चटकन राग येत असल्याचंही सलमाननं मुलाखतीत सांगितलंय. काय आहेत सलमानचे न्यूरोलॉजिकल आजार ते पाहूया. brain aneurysm, मेंदूतील रक्तवाहिनीमध्ये फुगवटा तयार होतो. एव्ही मॅल्फॉर्मेशन, शरीरातील केशनलिकांना वगळून रक्तप्रवाह थेट धमन्या आणि शिरांमध्ये जातो. trigeminal neuralgia या आजारात चेहऱ्याच्या स्नायूंमध्ये अचानकपणे तीव्र वेदना होतात.
trigeminal neuralgia म्हणजे मेंदूमध्ये ज्या बारा नसा आहेत, ज्या डायरेक्टली मेंदूपासून बाहेर पडतात, त्यातली पाच नंबरची नस म्हणजे त्याचं नाव आहे ट्रायजेमिनल नस. आणि जेव्हा त्या नसेला एखादी रक्तवाहिनी किंवा रक्तवाहिनीचा फुगा जर त्याला दाबत असेल, जसं आपल्या हृदयाचे ठोके असतात, ठक ठक ठक, जर ते त्याला ठोके लागत असेल तर त्यामध्ये असंख्य प्रमाणामध्ये एका चेहऱ्याच्या एका साईडला खूप जास्त दुखतो.
अजूनही लाखो दिलांची धडकन असणाऱ्या सलमान खानला हे आजार असल्याचं पहिल्यांदाच समोर आलंय. साहजिकच त्याच्या चाहत्यांसाठी हा मोठा धक्का आहे. पण या आजारांना घाबरून जाईल तो सलमान कसला, कारण त्याचाच डायलॉग सांगायचा झाला, हर वो आदमी जो अपनी जिंदगी में एक बार डर के आगे जीत गया वही सुल्तान है. Bureau report, Saam T V news.